हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच राहायला हवं आणि मी सुद्धा खूप मजेत आहे. तर बघा, आज एकदम सकाळ सकाळ मी जस्ट सगळं आवरलंय आणि मम्मीकडे चालले. आता का चालले, कशासाठी, हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळणारच आहे. एकदम सकाळी चालले. तर चला आता आवरले, केस पण अजून ओलेच आहेत आणि जास्त काही लांब नाही आहे, एक ते दीड किलोमीटर आहे, त्यामुळं मग जाऊपर्यंत पण थोडंफार सुकतील आणि मग तिथं गेल्यावरती सुकवता येतील. तर चला आता जाऊयात. बबडू शौर्य, अयो तिकडं, अरे बाबू इकडं उडव ना, भारी उडतोय पण मग तिकडं त्या जांभळीच्या झाडाला गुतन ना. <laughs> मला लागलं, मला लागलं, वायरीला गुतन त्या. आता वारं नाही बाबू, वारं नाही आता. बघ बरं झाडाचं एक तरी पान आलं का बघ बरं एकदा. हम्म? वारं नाही आता, वारं आल्यावर उडवायचं असतं आपण, मग संध्याकाळी जायचं आपल्याला, दिवसभर उडवतो. घरी काय करत होता, गॅलरीमध्ये बाहेर उभा राहून मग ते पतंग गॅलरीतून तिथं खाली सोडायचा आणि मग ते तेवढंच उडत, म्हणजे खालच्या लोकांना वरती असल्यासारखं वाटतं ना पतंग गॅलरीतून खाली टाकल्यावरती, मग ते तेवढंच पतंग उडवायचा तसा आनंद घेत होता. म्हणून म्हटलं इकडं कसं दोन तीन पतंग घेऊन आलो त्याला, तिथं दोन पतंग ठेवले टाकीजवळ आणि त्याच्या हातात एक असे तीन पतंग. अजून संक्रांती येईपर्यंत किती पतंग होतील काय सांगता येत नाही, पण एक लहान मुलांचा कसा आनंद असतो. म्हटलं मग चला आज दिवसभर तुला जेवढे पतंग उडवायचे तेवढे उडव आणि तो पण पतंग उडवीन, माझे पण रील शूट होईल. जसं की मी सांगितलं नव्हतं की मी कशासाठी येणार आहे, पण घरी काय होते की इकडे शेतामध्ये म्हटलं थोडं रील्स वगैरे बनवूया आणि थोडासा व्यायाम पण होतो. तिकडं घरी काय होतं आहे, नुसतंच घरात आपलं घरातली जी कामं आहे ती स्वयंपाक वगैरे झाले का मग आरामच करते नुसता, आणि थोडंफार फिरलं पण पाहिजे. कसं pregnancy मध्ये थोडाफार व्यायाम पण तेवढाच गरजेचा आहे. आता असं काही नाही की नॉर्मलच डिलिव्हरी होते किंवा सिझेरियनच होईल, पण कसं आपण एक स्वतः पण थोडंफार तयारीत राहिलं पाहिजे. आणि मग इकडं थोडासा इकडं जर आले ना मी, मग माझा थोडाफार व्यायाम होतो, चालणं होतं किंवा काय ह्या सगळ्या गोष्टी. आता मी ना डायरेक्टली तिकडून आले आणि शेतात गेले होते. मम्मी ते म्हणजे बायका आहेत शेतामध्ये कांदे कापतायत त्या. मग म्हटलं इथं थोडे शेतामध्ये आपले रील्स वगैरे होतील आणि मम्मी माझी खूप छान रील्स शूट करते. मग म्हटलं चला जाऊया. आपण आता घरी आले तर म्हणजे डायरेक्टली यांनी रस्त्याला सोडलं, यांना कामावरती जायचं होतं. आणि मग मी डायरेक्टली शेतात गेली. तिथं बाकीच्या बायका होत्या, मला वाटलं मम्मीच आहे, पण मम्मी नव्हती. तिथून परत घरी आले, मम्मी गेलेली आहे हॉस्पिटलमध्ये. आता तिचं काय दुखतं हे मला माहीत नाही, पण भाऊ म्हटलं आहे की ती हॉस्पिटलमध्ये गेली, मग आता जवळपास येईलच. मला येऊन दहा पंधरा मिनटं झालेत आणि तिला जाऊन पण अर्धा तास झाला आहे. तो म्हटला आहे मग जसं की मग ती आता येईलच, बघूया तिचं काय दुखतं आहे काय नाही. आणि तोपर्यंत आता बसते, थोडासा आराम करते. इकडे आलं का मग फ्रेश वातावरण वाटतं. तिकडं काय होतं, आपलं गावाकडचं वातावरण ना खरंच खूप भारी असतं. थोडं असं हिरवंगार सगळं बघून ना असं मन पण प्रसन्न होतं आणि भारी पण वाटतं. पण गावामध्ये काय होतं, नुसतं असं दम कोंडल्यासारखं होतंय. तिथं एकतर ना एवढ्या शिड्या आहेत ना वरती चढायला खाली यायला, एवढ्या पायऱ्या आहेत ना, त्यामुळं मग ते माझं थोडंसं दुखत पण होतं. मग मी खाली येणं जाणं पूर्णच बंद केलं आहे आणि त्यामुळे मग तिथल्या तिथं वरती तरी किती फिरणार. इकडं आलं का मग थोडाफार व्यायाम होतो. आणि हो, मी कशासाठी आली आहे <laughs> यांचं म्हणजे काय, हे माझे खूप छान व्हिडिओ शूट करतात शौर्याचे पप्पा. पण शेतातले जे रील आहेत ना ते भारी वाटतात जास्त. मग म्हटलं इकडे येऊयात. आणि मम्मी मग मग कालच म्हणत होती ये कांदे कापायला, कापायला म्हणजे कांदे कापताना तुझे व्हिडिओ वगैरे होतील, शेतातले व्हिडिओ छान वाटतात. तर मग म्हटलं चला, काल तर नाही जमलं, काल यांना सुट्टी होती, मग म्हटलं यांना सुट्टी पण नसती, मग घरी थांबावं. आणि आता आज सकाळीच आले, सकाळी पटपट आवरलं आणि म्हटलं मग आज सकाळ आज दिवसभर थोडं रील पण शूट होईल, थोडंसं बोलणं बसणं पण होईल. तसं आत्ताच दिवाळीला आलेली आहे, पण कसं जरा बरं वाटतं, शेतातले रील वगैरे शूट होतात आणि त्यासाठी. आणि हे तर म्हटले मला कंटाळा आला आता रील शूट करायला, <laughs> तिकडे निवांत जा, संध्याकाळी ये, मम्मीकडून मस्त रील शूट करून घे. <laughs> तर आता बघूयात मम्मी कधी येते. आणि इकडं बबड्याचं चाललंय पतंग उडवायचं. आता जोपर्यंत हे पतंग पूर्ण फाटत नाही तोपर्यंत त्याच्या जीवाला चैन पडणार नाही. एवढा मोठा मांजा आणि दोन तीन पतंग. आता आत्ता तर एवढं ना दिवाळीपासूनच एवढे पतंग झालेत. आणि तिथं तर काय उडवतेच नाही, पण काय होतंय गॅलरीतून तिथं खाली सोडतो आणि मग ते लगेच फाटतात. त्यामुळं मग म्हटलं इकडं ना का उडणं आहे ना, पण मग घेऊन आलो, बघूयात मग आता कसा कसा उडवतोय काय. पण लहान मुलांचा खूप वेगळा आनंद आहे. तर चला आता इथं गाया आहेत, गाया वगैरे बांधल्यात. इथं मंदिरापाशी बसलं ना लई भारी वाटतं. दत्ताचं मंदिर आहे आणि आम्ही जिथे राहतो ना तिथे पण दत्ताचंच मंदिर आहे. आता तिथे सप्ताह पण बसेल, कारण आता दत्त जयंतीच्या वेळी, आता दत्त जयंती पण काय पंधरा दिवसावर पण नाही आली, म्हणजे आता दहा बारा दिवसावरच आहे दत्त जयंती. त्यामुळं तिथं पण आता सप्ताह वगैरे बसेल, जे की मी तुम्हाला दाखवता आलं तर दाखवेनच. हळूच हळूच हळूच. आणि एक मला एक फुलं दाखवते, म्हणजे मम्मीने झाड लावलं होतं, इतकं छोटंसं आहे पण त्याला एवढे भारी फुलं आलेत ना दोन, आणि त्याचा कलर पण एकदम डार्क आहे, त्यामुळे ते भारी वाटते. तुम्हाला पण मी दाखवते. हे बघा, हे जास्वंदीचे फुलं आहेत, पण हे वेगळ्या प्रकारचे जास्वंद आहे. आणि किती छोटंसं झाड आहे तरी पण त्याला फुलं आलेत, मस्त आलेत, एकदम डार्क कलर आहे आणि भारी वाटतात. इकडं तर जास्त कळ्या आल्यात आता, ह्या इथे पण आहे, इकडं पण आल्यात आणि इथे पण आहेत. म्याव म्याव, काय झालं तुला? <laughs> अजून एक मांजर आणली त्यांनी, ती पण तुम्हाला मी दाखवते. पण आता ह्यो कसा करतोय, याला अजिबात पकडलेला आवडत नाही, नाही तर मग चावतो हा. आता कसा मस्ती आली, कसा लुळतोय. बरं गप. तर चला मम्मी ते आलेत, पण तिचं थोडंसं पोटात दुखत होतं आणि गेली पण, कारण की मग बाकीच्या बायका आलेल्या आहेत शेतात, तर आता मी तिकडेच चालले. हातामध्ये रीळ घेतलाय आणि इथं का उभी आहे कारण की तुम्हाला दाखवायचे, जे की दिवाळीच्या वेळी मी ते गोट लावताना व्हिडिओ शूट केला होता बघा, रील त्या टाकला होता, जो की माझा व्हायरल पण गेलेला आहे खूप, two point six million views आहेत त्याला. सो ते जे गोट होते ना ते एवढे मोठे झाले तिथे इकडे. आणि इथं जो होता तो लसूण लावलाय. गोट लावताना मी काढला होता व्हिडिओ. आता तुमच्या इकडे काय म्हणतात ते सुद्धा मला नक्की कॉमेंट करा. प्रत्येकाच्या इकडे वेगवेगळे म्हणतात, आमच्या इकडे गोट म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते सुद्धा सांगा. तर चला आता शेतात चालले आणि मम्मी पण आहे तिथं. इकडे शेतात कापतायत त्या कांदे. चला आता इथे जाऊन दाखवते तुम्हाला. तर आता ना मी मम्मीकडून जाऊन आले. मम्मी तिथं काय शेतातच आहेत, कारण की त्यांना बायका आहेत कामाला ना, मग त्यामुळे घरी पण नाही येता येते. आता ते जेवायला बसल्यात तिथं, वावरातच जेवायला बसल्यात आणि मी घरी आहे, मी आणि शौर्य, कारण की ऊन पण भरपूर आहे दुपारच्या दरम्यान ना जास्तच ऊन लागतं. मग ती म्हटली नको, कारण की आम्हाला <laughs> सवय नाही, घरातच असतो ना सारखंच, त्यामुळं मग म्हटली घरी जा. आणि मम्मीची मस्त अशी साडी वेअर केली आता, इथे रील शूट करते थोडी एक दोन. आणि तसे ना मला कधी यायचं असलं ना तर मग मी ब्लाऊज वगैरे घेऊन येते आणि साड्या वगैरे असतात तर मग त्या तिच्या असतातच. आणि ही तिची नवीन साडी आहे, सो मी तिचं उद्घाटन करते. इकडे आले की तिच्या साड्यांचे उद्घाटन ही मीच करते. या साडीला अजून पिको फॉल पण करायचं आहे, पण नवीन आहे ती म्हटली मग तू घाल आणि बनव रील. आहे शौर्य रील शूट करतोय, बऱ्यापैकी चांगले येतात त्याला रील. <laughs> बघायचे असतील ना तुम्ही तर नक्की माझ्या इंस्टाग्रामवरती मी पोस्ट करणार आहे, सो तिथे मला फॉलो करा आणि तिथे माझे रील बघा, जे की बबड्या शूट करतोय शौर्य. काही मम्मीने शूट केले शेतातले, त्यानंतर ना साडी चेंज केली आणि मग आता इथे करते शूट, कारण की म्हटलं मग संध्याकाळी जायचंच आहे, आज रिटर्न जायचं आहे परत. आले की मी राहत असते पण आता नाही. आम्ही म्हणजे रील शूट करायला आणि त्याला पतंग वगैरे उडवायचा होता त्यासाठीच आले होते. इथं खेळतोय, इकडे आलं का मग त्याला लय करमतं. बाबडू नको बाबू जाऊ नको आतमध्ये, ते उठतील परत, आत्ताच खाऊन बसलेत. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा कंटिन्यू करा. तर बघा इथे मम्मी तीन कांदे कापतात. मी घरी गेले, जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला. आराम म्हणजे मला झोपच लागून गेली, एकदा झोपले जागच आहे ना. जेव्हा शौर्याचा आणि त्यांचा खेळायचा आवाज यायला लागला ना मग तेव्हा उठले. आणि आता घरी पण जायचं आहे, आता पावणे पाच वाजलेत. इकडे रील शूट करायची होते पण कशाचं काय, एकदा झोप लागून गेली परत उठूच वाटेना. इकडे या मम्मी ते सगळे कांदे कट करतात. आणि तुमचा सगळ्यात एक मेन प्रश्न जो की मला रील्समध्ये सगळेच विचारतात, तू शेतात काम करते का पण? तर नाही, मला शेतात काम पहिल्यापासून पण कधीच नाही जमलेलं आणि अजूनपर्यंत पण येत नाही. मी फक्त रील शूट करते. आणि लग्नाच्या आधीसुद्धा मी काही कधी शेतात काम नाही केलं, मम्मी त्यांनी कधी सांगितलं पण नाही आणि मी पण नाही केलं आणि अजून पण काही करत नाही. तर फक्त रील शूट करायला जरा इकडच्या असे रानातले वगैरे रील असतील तर छान वाटतं, आपलं मन पण प्रसन्न वाटतं आणि थोडंफार फिरायला पण पाहिजे अशा याच्यात. सो त्याच्यासाठी आली आहे. सगळ्यांचे कमेंट्स तुम्हाला भेटले असतील. तर चला आता घरी पण जायचं आहे. इकडे बघा एवढे कांदे झालेत. तर आता ना आठ वाजलेत, घरी आलोत, यायला जरा उशीरच झाला. तर असो ह्या ब्लॉगचं इथंच एंड करते. कसं वाटलं नक्की कमेंट करा आणि असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि इथून पुढचा कुठला ब्लॉग बघायला आवडेल ते सुद्धा कमेंट करा.